नमस्कार. रस्ते हे विकासाचं प्रतीक असते आणि ह्या रस्त्यांचं सुशासन हे त्या जिल्ह्याचं प्रतीक असते. जिल्ह्यातल्या रस्त्यांचं जे सुशासन असते ते चालवणारा जो विभाग आहे त्या विभागाचे प्रमुख आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत 2024 सरतं 2024 हे त्यांच्यासाठी कसं गेलं. 2024मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडल्या, मग त्या महामार्गाच्या दृष्टिकोनातून असू देत किंवा आतल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून असू देत. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने त्यांनी उद्युक्त केलं की चांगल्या पद्धतीने ड्रायव्हिंग कसं करावं आणि हेच तरुणाई, ह्या तरुणाईला थोडासा लगाम घालून त्यांचं जीवित कसं वाचेल याच्यासाठी सुद्धा या परिवहन विभागाने काय काय प्रयत्न केले, या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आज आपण आमंत्रित केलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काळे साहेब यांना. काळे साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, thank you madam.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परिवहन विभाग म्हटलं की एक मोठं जाळं आपल्या डोळ्यासमोर येते. मग त्याच्यामध्ये हायवे आले, कधीतरी आपल्या डोळ्यासमोर येतात कुठेतरी ट्रॅफिक पोलीस थांबून एखाद्या मोटरसायकलला त्याचा लायसन्स विचारतोय, अशा पद्धतीचे एक ढोबळमानाने चित्र डोळ्यासमोर येतोय. एकूणच जर बघितलं तर परिवहन विभाग किंवा या रस्त्यांचं सुशासन राखणारा जो काही हा विभाग आहे याच्यासाठी 2024 हे वर्ष कशा पद्धतीचं गेलं?
2024 हे वर्ष जर का आपण पाहिलं तर 2024 या वर्षाची सुरुवातच जी आहे जानेवारी महिन्यामध्ये रस्ते सुरक्षा अभियान जे आहे त्या अभियानाने झालेली होती. आणि या वर्षी जो आहे ते आपल्याला शासनाकडनं 25 लाख रुपये इतका निधी रोड सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम ह्या याच्यासाठी उपलब्ध झालेला होता. त्याच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम जे आहेत त्या या वर्षीच्या रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत राबविले होते. त्यामध्ये आपण तुमचं ब्लड डोनेशन कॅम्प असतील, त्यानंतर I checkup camps असतील, त्याचबरोबरीने आपण रस्ते सुरक्षा अभियानाअंतर्गत रेडिओ ह्या माध्यमाचा देखील यावेळेला उपयोग केलेला होता. त्या माध्यमातून देखील आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे पोहोचू शकू या दृष्टीने देखील प्रयत्न करण्यात आले होते. त्यामुळे दृकश्राव्य माध्यमाबरोबरीनेच फक्त श्राव्य माध्यम जे आहे त्या माध्यमाचा देखील वापर करण्यात आलेला होता. आणि त्याबरोबरीने आपले नेहमीचे जे काही कन्व्हेन्शनल मेथड्स असतील की पॅम्पलेट्स वाचणं झालं, त्याच्यानंतर रोड सेफ्टीच्या पत्रिका वगैरे असतील, ह्या दृष्टीने देखील आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता. त्याबरोबरीने यावर्षी आपल्याला काही इंटरसेप्टर व्हेकल जे आहेत ते सुद्धा उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे आपला रस्त्यावरचा जो प्रेझेन्स आहे तो प्रेझेन्स देखील यावर्षी वाढलेला आहे.
याचबरोबरीने यावर्षी जर का अपघातांची टक्केवारी किंवा अपघातांचं प्रमाण आपण जर का पाहिलं तर नोव्हेंबर अखेरपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये 200 इतके लहान आणि मोठे अपघात झालेले होते आणि त्या अपघातांमध्ये मिळून जवळपास 79 अपघाती मृत्यू या आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले होते. हे अनफॉर्च्युनेट इव्हेंट जे आहेत, हे अनफॉर्च्युनेट रस्त्यावरती होणारे जे मृत्यू आहेत ते आपल्याला टाळायचे आहेत आणि त्या दृष्टीने आपण आता प्रयत्न करणार आहोत. तर हे 2024 साल हे जे आहे ते आपल्याला वेगवेगळ्या अर्थाने संमिश्र गेलं. आपल्याला नवीन इंटरसेप्टर व्हेकल्स प्राप्त झाले, त्याचबरोबरीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते सुरक्षाविषयक अभियान राबवले आणि हे जे होणारे अपघाती मृत्यू आहेत ते आपल्याला टाळायचे आहेत, त्या दृष्टीने आपण नियोजन देखील करतो आहोत यावर्षी.
निश्चितच. आता जसं म्हणालात की अपघाती मृत्यू आपल्याला टाळायचे आहेत, एकूणच जेव्हा रस्ता, हायवे आणि मग वेग, आणि वेग म्हटलं की तरुणाई, हे कुठेतरी एक समीकरण आत्ताचं आपण बघतो ढोबळमानाने. या तरुणांना हे वेगाची जी काही त्यांची नॅचरल आहे, त्यांचं वय असते, परंतु त्यांना त्याच्यापासून परावृत्त करून आपला जीव किती महत्त्वाचा आहे किंवा त्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने त्यांची शिस्त असावी हायवेवरती किंवा रस्त्यांवरती, याच्यासाठी कशा पद्धतीचे तुमचे प्रयत्न सुरू आहेत किंवा काय करतात त्या संदर्भात?
रस्ते अपघातांमध्ये जर का आपण एज वाईज डिफरन्शिएशन पाहिलं तर रस्ते अपघातांमध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तींमध्ये बरंचसं प्रमाण जे आहे जवळपास 60 ते 65% अपघाती मृत्यूमध्ये जर एज प्रोफायलिंग आपण पाहिलं तर ते प्रॉडक्टिव्ह एज ग्रुप जो आहे त्या प्रॉडक्टिव्ह एज ग्रुपचा आहे. म्हणजे जवळपास 20 वर्षापासून ते 35 ते 40 ह्या वयोगटातल्या व्यक्ती जे आहेत ते जास्तीत जास्त अपघातग्रस्त होतात. आणि हे होण्यामागचं कारण देखील हेच आहे की हे प्रॉडक्टिव्ह एज ग्रुप रस्त्यावरती त्यांचा असणारा रोड प्रेझेन्स जो आहे तो जास्त आहे आणि त्याचबरोबरीने त्यांना असलेली कामाची घाई म्हणा किंवा वाढलेलं जे लाईफस्टाईल आहे आपलं, जे फास्ट झालेलं लाईफस्टाईल आहे त्याची डिमांड म्हणा किंवा आता जे व्हेकल जे आहेत ते व्हेकलमध्ये आलेलं मॉडर्नायझेशन असेल, आपल्या रस्त्यांवरती झालेल्या सुधारणा असतील, या सगळ्यामुळे अपघाती मृत्यूमध्ये अपघातग्रस्त होणाऱ्या प्रमाणामध्ये हा प्रॉडक्टिव्ह एज ग्रुप सर्वात जास्त दिसतो आपल्याला. आणि त्यामुळे आपलं सर्वात जास्त जे टार्गेट आहे तो हा प्रॉडक्टिव्ह एज ग्रुप हाच आपलं टार्गेट आहे. आणि ह्याच्या बरोबरीने आपला जो अप्रोच आहे ह्या अपघातग्रस्तांकडे किंवा ह्या अपघात टाळण्यासाठीचा तो टू प्रॉंग्ड अप्रोच आहे. दोन ह्याच्यावरती आपण कार्य करत आहोत. ते म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तर हा एज ग्रुप आहे ह्याचं असणारं काउन्सिलिंग की बाबा हे रस्त्यावरती तुमचा रोड प्रेझेन्स कसा असला पाहिजे, रस्त्यावरती स्वयंशिस्त म्हणा किंवा रस्त्यावरचं जे काही आपले एटिकेट्स आहेत ते कशा पद्धतीने असले पाहिजे ह्याबद्दलचा त्यांना काउन्सिलिंग करणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुम्ही रस्त्यावरती आपले जे काही नियम आहेत, घालून दिलेले नियम आहेत ते जर का तुम्ही पाळणार नसाल तर तुम्हाला त्याबद्दल शिक्षाही केली जाईल. तर ती शिक्षा कशा पद्धतीची असेल ह्याचं जे आहे ते आपण कारवाई करतो आहोत. तर ते कारवाई करण्यासाठी आपल्याकडे इंटरसेप्टर व्हेकल्स आहेत. बऱ्याचदा होतं असं की कारवाई करत असताना आपण जर का त्या व्यक्तीला थांबवलं तर त्या थांबवण्याच्या वेळी त्या व्यक्तीने केलेले वेगवेगळे प्रयत्न की बाबा मला ह्या जे कारवाई होणार आहे त्या कारवाईपासून सुटण्यासाठीचे प्रयत्न, त्यातनं परत नव्याने अपघातग्रस्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपले जे इंटरसेप्टर व्हेकल्स आहेत ते ह्याच प्रिन्सिपलवरती आधारलेले आहेत की कुठल्याही प्रकारची कारवाई जी आहे ती व्यक्तीला न थांबवता त्याला फक्त वॉर्न करून त्याद्वारे केली जाणार आहे. याबाबत जे आहे ते आपल्या इकडे इंटरसेप्टर व्हेकल्समध्ये स्पीड गन आहेत. त्या स्पीड गनच्या माध्यमातून आपण जर का रस्त्यावरती तुम्ही दिलेला जो वेग आहे त्या वेगापेक्षा जास्त वेगाने जात असाल तर तुम्हाला फक्त फोटो काढून रडारच्या माध्यमातून जे आहे ते तुम्हाला चलन जनरेट केले जाऊ शकतं. रस्त्यावरती जर का तुम्ही टू व्हीलरमध्ये हेल्मेट घालत नसाल तर त्यामध्ये जे आहे ते तुम्हाला जे फोटो आहेत ते इंटरसेप्टर व्हेकलमध्ये निघणारे फोटो त्याच्या माध्यमातून तुमच्यावरती कारवाई केली जाणार आहे. आणि बरोबरीने इंटरसेप्टर व्हेकलमध्येच जर का आपण कारमध्ये सीट बेल्ट लावलेला नसेल तर त्या माध्यमातून देखील इंटरसेप्टरच्या माध्यमातून आपला फोटो काढला जाऊन त्यातनं त्याच्यावरती आपल्यावरती कारवाई होणार आहे. त्याच्यामुळे सर्व जे काही रोड युजर्स आहेत तर सर्वांना आमचं आवाहन आहे की रस्तेविषयक जे नियम आहेत ते नियम जे आहेत ते आपल्या सर्वांच्या भल्यासाठी आहेत. शासनाचा जो उद्देश आहे तो आपल्यावरती कारवाई करण्याचा नसून आपला जीविताचं जे रक्षण आहे ते रक्षण करणे हाच आहे. त्यामुळे ज्या वेळेला आपण रस्त्यावरती असाल त्यावेळेला रस्त्याचे नियम जे आहेत ते आपण सर्वांनी काटेकोरपणे पाळायचे आहेत, जेणेकरून आपल्या जीविताला आणि आपण जे बाकीचे जे रोड युजर्स आहेत त्यांच्या कोणाच्याही जीविताला हानी पोहोचणार नाही.
निश्चितच. आता जसं म्हणालात की इंटरसेप्टर व्हेकल्स आहेत त्याच्यामार्फत फोटो काढले जातात आणि जनरेट होऊन ते त्यांना म्हणजे दंडात्मक जी काही आहे ते त्यांना रिसिप्ट जाते आणि त्या पद्धतीने त्यांना दंड भरावा लागतो. परंतु जनरली असं आपण बघतो की जो काही दंड असतो तो भरला जातो आणि पुन्हा येरे माझ्या मागल्या, म्हणजे त्याची रक्कम जी असते ती एवढी छोटी असते की ती भरली ना मग ठीक आहे, आपण पुन्हा त्याच स्पीडने परत त्याच रस्त्याने जायला आपण मोकळे. ही कुठेतरी जी भावना आहे ती अर्थात हा पॉलिसी मॅटर आहे की त्याला मोठ्या पद्धतीचं जर दंडात्मक कारवाई करायची असेल तर त्याच्यासाठी तो ठरवावा लागणार, तो पॉलिसी डिसिजन आहे. परंतु हे होऊ नये, कारण आपण एक जनरली बघतो, म्हणजे आपण एक असं साधारण आता जेव्हा मी बोलत होते त्यावेळेस मी हेच व्हिज्युअलाइज करत होते की एखाद्या वळणावरती कुठेतरी पुढे दोन ट्रॅफिक पोलीस थांबलेले असतात आणि अलीकडच्या वळणावरती अनेक मोटरसायकली थांबलेल्या असतात की ज्यांच्याकडे हेल्मेट नसते, मग ते वाट बघत असतात ते केव्हा तिथून जात आहेत, कारण तोपर्यंत त्यांना तिथून जाता येत नसते. ही जी भावना आहे ही कुठेतरी कमी होणं आवश्यक आहे आपल्याकडे. या दृष्टिकोनातून जर बघितलं, आता तुम्ही म्हणाला ते बरोबर आहे की जीव हा आपला आहे, म्हणजे मुद्दाम काय कोणी काहीतरी अपघात आज करायचा आहे म्हणून काही घराबाहेर पडत नसतो, परंतु ही एक म्हणजे कॉमन ह्याच्यामधली एक भावना आहे की जो आपला जीव आणि समोरच्याचा जीव वाचायचा असेल तर आपण व्यवस्थित आपलं रस्त्यावरचं जी काही सेफ्टी आहे ती करायला पाहिजे. परंतु त्याचबरोबर आता सिंधुदुर्ग जिल्हा जर म्हटला तर खारेपाटणपासून बांद्यापर्यंत आपला हायवे सुरू झालेला आहे. हायवेवरून अनेक प्रकारची वाहनं जात असतात. आता तर क्रिसमसचा सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, 31stची एक वेगळी झिंग असते लोकांच्या मनामध्ये, त्या अनुषंगाने सुद्धा गोव्याच्या दिशेला जाणारी अनेक वाहनं असतात. अशा वाहनांच्या दृष्टिकोनातून किंवा एकूणच असे जेव्हा उत्सवी वातावरण असते जिल्ह्यामध्ये, गणपती असेल, क्रिसमस असेल, दिवाळी असेल, अशा वेळेस काही विशेष अभियान तुमच्याकडून घेतली जातात का?
येस, नक्कीच. हे जे काही फेस्टिवलचे दिवस आहेत, उदाहरणार्थ गणपतीचा सीझन झाला, त्यावेळेला आपल्याकडे येणारा इन्फ्लक्स खूप जास्त असतं आणि आपला जो हायवे आहे NH 66 जो आहे त्या रस्त्याचं काम आता अतिशय उत्तम झालेलं आहे. तो मोठा झालेला असल्यामुळे आणि त्या ठिकाणी एकदम सपाट सरळ रस्ता असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं वळण नाही, कुठल्याही प्रकारचा अवरोध नसल्यामुळे बऱ्याचदा व्हेकल जे आहेत ते खूप जास्त स्पीडने जात असतात. तर अशा व्हेकल्सला आणि कुठल्याही प्रकारे उत्सवाला गालबोट लागू नये या दृष्टीने आपण काउन्सिलिंगचं जे आहे ते काउन्सिलिंगचे काउंटर वेगवेगळ्या ठिकाणी उभारलेले असतात. आपले जे काही टोल नाके आहेत की ते अजून सुरू झालेले नाहीत, मात्र त्या ठिकाणी वाहनांचा वेग जो आहे तो कमी केला जातो. त्या ठिकाणी म्हणा जंक्शन पॉईंट जे आहे त्या जंक्शन पॉईंटला आपण काउन्सिलिंगसाठी आपलं मनुष्यबळ जे आहे ते मनुष्यबळ उपलब्ध करून दिलेलं असतं. त्याचबरोबरीने आता आपण जसं मेन्शन केलं की नवीन वर्षाची जी काही झिंग आहे त्या नवीन वर्षाच्या झिंग त्याच्या अनुषंगाने देखील आपण ड्रिंक अँड ड्राईव्हचं चेकिंग जे आहे ते ड्रिंक अँड ड्राईव्हचं चेकिंग सुद्धा आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपण कुठल्याही पद्धतीने बाकीच्या रोड युजर्सला आपल्याकडून त्रास होईल किंवा आपल्याही जीविताला धोका होईल अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीने आपण रस्त्यावरती वावर असू नये.
निश्चितच. हे करत असताना आता म्हणजे आपण बघितलेलं आहे गणपतीच्या वेळेस तुमचा एक खूप चांगला उपक्रम होता. बॉर्डरवरती तुम्ही एक शामियाना उभारलेला आणि तिथे येणाऱ्या सकाळच्या वेळेस येणारे म्हणजे पर्टिक्युलरली लक्झरीचे ड्रायव्हर वगैरे त्यांना चहा तुम्ही देत होता, त्यांची झोप घालवत होतात. काय आहे त्या मागचा उद्देश काय आहे?
हे जे आहेत आपल्या इकडे सर्वात मोठा उत्सव जो आहे गणेशोत्सव, त्या गणेशोत्सवासाठी येणारे जे चाकरमानी असतील, पर्यटक असतील, हे जे आहेत ते मोठ्या सिटीतनं, उदाहरणार्थ मुंबई, पुणे यासारख्या मोठ्या शहरातनं मोठा प्रवास करून येत असतात आणि अशा वेळेला प्रवासाच्या अंतिम टप्प्यामध्ये तो जो आलेला शिनवटा आहे किंवा आता आपलं अंतर बरंचसं कापलेलं आहे, आता थोडंसंच अंतर जायचं आहे, ह्या शेवटच्या टप्प्यावरती बऱ्याचदा झोप लागणे किंवा डुलकी येणे किंवा थोडासा निष्काळजीपणा म्हणा, यामुळे बऱ्याचदा चुका होण्याची आणि त्यातनं अपघात वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे आपली जी हद्द आहे त्या आपल्या हद्दीमध्ये आपण पोहोचल्यानंतर आपला जो शिनवटा आहे तो घालवण्यासाठी म्हणा किंवा आता प्रवासाचा शेवटचा टप्पा आहे, आता मेजर टप्पा तर आपण पार केला, शेवटच्या टप्प्यासाठी आपण न थांबता थोडंसं आपल्या शारीरिक क्षमता ज्या आहेत त्यांना ताण देऊन आपण आता मुक्कामीच पोहोचूयात ह्या हिशोबाने आलेला कुठेतरी जो एक निष्काळजीपणा म्हणा किंवा एखादी जी आहे आता तळमळीची वृत्ती की आता आपल्याला पोहोचायचंच आहे आणि आपले जे नातेवाईक आहेत आपली वाट पाहतायत त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि तो जो शेवटचा काही क्षणांचा अवधी आहे तो देखील आता मला नकोसा झालेला आहे, तिथपर्यंत पोहोचण्याची जी आस आहे ती जरी असली आपल्याला तरी त्यातनं चुका होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या शेवटच्या टप्प्यावरती आपला शिनवटा घालवण्यासाठी म्हणा किंवा आपल्याला जर का एखादी झोपेची थोडीशी हे येत असेल तर ती घालवण्यासाठी म्हणून आपण आपल्या जिल्हा हद्दींवरती जे आहे त्या ठिकाणी शामियाने उभारून त्या ठिकाणी आरामाची व्यवस्था म्हणा किंवा चहापाण्याची व्यवस्था ही आपण करत असतो. त्याद्वारे आपण ते जे चालक आहेत त्या चालकांना चांगल्या फॅसिलिटी देण्याचा आणि अपघात होण्यापासून टाळण्याचा एक आपण उपक्रम घेत असतो.
निश्चितच. बऱ्याच वेळेस आपण बघतो की ॲक्सिडेंट एखादा मोठ्या प्रमाणात झाला म्हणजे जर जीवितहानी झाली तर रक्ताची कमतरता बऱ्याच वेळेस आढळते. आपण रक्तदान शिबिरं सुद्धा घेतलेली आणि ती सुद्धा ड्रायव्हर्सची म्हणजे चालकांची रक्तदान शिबिरं घेतलेली आहेत. कित्येक वेळेस गांधीगिरी म्हणजे त्यांना गुलाबाचं फूल देऊन की बाबा तुम्ही शांततेने हे करा, वाहनं चालवा किंवा हा जो काही वेगाची नशा आहे ती हे करा. काय ह्याच्यातून याचा परिणाम तुम्हाला कितपत जाणवला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये?
निश्चितच हा जो आहे तो आता ही जी समस्या आहे ही समस्या काही एक सोल्युशन दिलं आणि त्यातनं उत्तर आलं किंवा त्यातनं लगेच रिझल्ट दिसला असं तर काही होणार नाहीये. ह्यासाठी त्यामुळे आपल्याला वेगवेगळे जे अप्रोचेस आहेत, मल्टीप्रोंग अप्रोच आपल्याला ठेवावाच लागणार आहे. आणि जे आपल्याला फॉर्मॅटिव्ह एज ग्रुपमधल्या ज्या व्यक्ती आहेत म्हणजे आपलं 15 ते 20 ते 25 हा जो वयोगट आहे हा वयोगट बऱ्यापैकी आपला मोल्डेबल असतो की ह्याच्यावरती आपण जर काही संस्कारक्षम उपक्रम राबवू शकलो तर निश्चितच आपल्याला त्यांच्यावरती जे रस्ते सुरक्षेचं जे काही प्रावधान आहे ते आपण त्यांना नक्की देऊ शकतो. त्यामुळे 15 ते 20 हा एज ग्रुप जो आहे त्या एज ग्रुपवरती आपण त्यांना काउन्सिलिंग करून म्हणा, रोड सेफ्टीचे जे काही आपले जे काही चांगल्या सवयी आहेत त्या चांगल्या सवयी त्यांच्या अंगी राबवून आणि त्यांच्या अंगी बाणवल्याच्या बरोबरीनेच त्यांचे जे पालक असतील, त्यांचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांच्यावरती देखील त्याचा प्रभाव पडेल या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. आणि त्याचा पुढचा जो एज ग्रुप आहे, जर का आपण 30, 35, 40 हा जो वयोगट पाहिला तो वयोगट कमावणारा वयोगट आहे. त्यामुळे त्यांना जर का आपण वेगळ्या पद्धतीने सांगू शकलो तर त्यांच्यासाठी सांगण्याची पद्धत वेगळी असते, कारण की ते कमावत्या वयोगटातले असल्यामुळे त्यांना माहिती आहे जर का आपण या ठिकाणी काही चूक केली आणि आपल्याला आर्थिक भुर्दंड बसला तर ते आपल्या जे काही महिन्याचं बजेट आहे त्या महिन्याचं बजेट कुठेतरी डळमळीत करू शकतं. त्यामुळे प्रत्येक वयोगटासाठी जो आहे तो प्रत्येक वयोगटासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा अप्रोच आपल्याला ठेवावा लागत असतो. त्यामुळे फॉर्मॅटिव्ह एज ग्रुपसाठी आपण जसं म्हणलं तसं गांधीगिरी म्हणा किंवा आपण त्यांना काउन्सिलिंग करून की ह्या चांगल्या सवयींचे फायदे काय आहेत हे त्यांच्या अंगी बांधून किंवा त्यांना सांगून त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. मिड एज ग्रुप जो आहे त्यासाठी दंड, कारवाया हा एक आपला अप्रोच आहे.
निश्चितच. आपण हायवे म्हटल्यानंतर गेल्या म्हणजे आपण वर्षभरात बघितले की जे हायवेला मिडल कट होते त्यातून एखादा मोटरसायकलवाला आलाय, त्याला येणाऱ्या गाडीने उडवलंय, असे आपण 2-3 प्रकार आपल्या जिल्ह्यात सुद्धा बघितलेले आहेत. तर एकूणच या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपला महामार्ग, आपल्या जिल्ह्यातून जाणारा महामार्ग, त्याला असलेले मिडल कट आणि काही ठिकाणी म्हणजे आता कुडाळमध्ये RSNच्या ठिकाणी एक फार म्हणजे तसा तो अवघड हे आहे क्रॉस करणं, अशा ठिकाणी आहे, किंवा अशा 2-3 स्पॉट आहेत की जिकडे हे अवघड आहे. आता एका ठिकाणी झाराप 0 पॉईंटला तर ब्रिजेस करायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. अशा ठिकाणी तुमचे काही, कारण आपल्याकडे सिग्नल्स नाही आहेत आणि प्रत्येकाला पुढे जाण्याची घाई असते, अशा वेळेस प्रिकॉशनरी मेजर्स काय घ्यावेत असं तुम्हाला वाटतं? आणि अशा ठिकाणी कारण कायमस्वरूपी तिथे कोणाची तरी आवश्यकता आहे, पण दुर्दैवाने तिथे आपण सातत्याने कोणाला ठेवू शकत नाही, अशा वेळेस आपण काय करू शकतो?
आपण जसं पॉइंट आउट केलं की काही ठिकाणी जे आहेत त्या ठिकाणी इंजिनिअरिंग सोल्युशनचीच गरज आहे. जसं आपण झाराप पॉईंटचं सांगितलं, झाराप पॉईंटला आता इंजिनिअरिंग सोल्युशन म्हणजे इथे आता उड्डाणपूलच होतो आहे. तर त्याचबरोबरीने हे जे काही ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी वारंवार अपघात घडतात अशा ठिकाणं जे आहेत ती आपण आयडेंटिफाय करतो आहोत. मान्य जिल्हाधिकारी सरांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आपण RTO विभाग झालं, पोलीस विभाग झालं, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल विभाग यांच्या बरोबरीने आता एक आपण संयुक्त सर्वे करतो आहोत आपल्या कंप्लीट जिल्ह्यामध्ये. आणि जिल्ह्यामध्ये सर्वे करत असताना आपण प्रत्येक ठिकाणी काही इंजिनिअरिंग सोल्युशनची रिक्वायरमेंट आहे का, त्या ठिकाणी उड्डाणपुलाची गरज आहे का, किंवा अंडरपासची गरज आहे का, किंवा एखादा टी जंक्शन असेल तर त्या टी जंक्शनला असलेली अतिक्रमणं हटवणे असतील, किंवा त्या ठिकाणी जो अप्रोच रस्ता आहे त्या अप्रोच रोडवरती स्पीड ब्रेकर टाकणं असेल, किंवा त्या ठिकाणी जो रस्ता आहे तो महामार्गाला येऊन मिळतो आहे तर त्या ठिकाणी वायडनिंग करणे, रस्त्याचं वायडनिंग करणे, जेणेकरून महामार्गावरती असलेली वाहनं जी आहेत ती अप्रोच रोडवरच्या वाहनाला व्यवस्थितपणे दिसून तो सुरक्षितपणे आपलं जे वाहन आहे ते महामार्गावरती आणू शकतो. याबाबतची जी काही आपलं एक सर्वे आहे तो सर्वे आपण आता सध्या कंडक्ट करतो आहोत. आणि प्रत्येक तालुक्याच्या रिक्वायरमेंट ज्या आहेत त्या तालुक्याच्या रिक्वायरमेंट वेगवेगळ्या आहेत. आपल्या इकडे मेजर 3 तालुके जे आहेत त्या 3 तालुक्यांमध्ये होणाऱ्या अपघातांचं प्रमाण जास्त आहे, कारण की आपला जो नॅशनल हायवे आहे NH 66 जो आहे तो त्या 3 तालुक्यांमधनं जातो, त्यामुळे त्यांची असलेली रिक्वायरमेंट जी आहे ती वेगळी आहे. काही ठिकाणी आपल्याला जे घाट रस्ते आहेत, वळणावळणाचे रस्ते जे आहेत त्या ठिकाणची असलेली रिक्वायरमेंट वेगळी आहे. त्यामुळे एकच सोल्युशन आपण सगळ्या ठिकाणी राबवू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक रस्त्याच्या गरजेनुसार आणि त्या ठिकाणी जर काही इंजिनिअरिंग सोल्युशनची गरज असेल तर त्या दृष्टीने आपण हा एक संयुक्त सर्वे आता सध्या करतो आहोत. आणि त्याचं रिझल्ट आल्यानंतर म्हणजे त्याचे जे काही परिणाम आहेत ते सर्वेक्षणाचे परिणाम आल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या इंजिनिअरिंग सोल्युशनची जे आहेत ते सोल्युशन देऊन आपण त्या ठिकाणचे जे काही अपघातग्रस्त पॉईंट आहेत ते आपण कमीत कमी करण्याचे उपाययोजना राबवणार आहोत.
निश्चितच. याच्याबरोबर सातत्याने RTO विभाग हा चर्चेत असतो, तो म्हणजे ओव्हरलोड वाहनं आणि मद्य पिऊन म्हणजे दारू पिऊन वाहन चालवणं.
सर्रास असं बघितलं जाते की जे मोठे व्हेकल्स असतात, म्हणजे ट्रक किंवा अशा पद्धतीचे, ते ड्रायव्हर जे असतात ते मद्यप्राशन करून गाडी चालवतात. बऱ्याच वेळेस स्वतःचा जीव मुकतात किंवा दुसऱ्यांच्या जीवाला हे करण्यासाठी ते कारणीभूत ठरतात. तसंच ओव्हरलोड की ज्याच्यामुळे रस्त्याची तर आपल्या खराबी होतेच, परंतु अनवधानाने कुठेतरी काहीतरी चूक झाली आणि काहीतरी झालं तर अपघात घडू शकतो. अशासाठी तुम्ही स्ट्रिक्टली काय रूल फॉलो करता आणि त्या पद्धतीचे गेल्या वर्षभरामध्ये तुम्ही किती साधारण दंडात्मक कारवाई झालेली आणि कशा पद्धतीची झाली आहे?
आपण जर का पाहिलं तर ओव्हरलोड, त्याच्यानंतर ड्रिंक अँड ड्राईव्ह हे जे आपले जे अपराध आहेत त्या अपराधांमध्ये आपल्याला ओव्हरलोड वाहतूक जर का पाहिली तर ओव्हरलोड वाहतुकीसाठी आपल्या इकडे जो बॉर्डर चेकपोस्ट आहे त्या बॉर्डर चेकपोस्टवरती म्हणा किंवा आपलं जे काही फ्लाइंग स्क्वॉड आहे त्या फ्लाइंग स्क्वॉडच्या माध्यमातून देखील याच्यावरती वेळोवेळी कारवाई करण्यात येत असते. आणि त्याचबरोबरीने कारवाई करण्याबरोबरीने ते चालकानेच ओव्हरलोड जे आहे ती ओव्हरलोड वाहतूक करू नये यासाठी देखील आपण त्याचे चालकांची जी काही लायसन्स आहेत त्या लायसन्सवरती देखील कारवाई करतो आहोत. चालक आणि मालक या दोघांवरती देखील दंडात्मक कारवाई करतो आहोत. आणि त्याचबरोबरीने ड्रिंक अँड ड्राईव्ह जे आहे त्या ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये देखील तपासणी करून आपल्या बरोबरीने बाकीचे जे विभाग आहेत त्या विभागांकडून देखील आपल्याकडे जी काही कारवाई करण्यात आलेली आहे, उदाहरणार्थ ट्रॅफिक पोलीस असेल किंवा बाकीच्या जे स्टेटमधलं पोलीस असेल, बाकीच्या डिस्ट्रिक्टमधलं पोलीस असेल, आपल्या इथल्या एखाद्या व्यक्तीने तिकडे जर का तशा पद्धतीने कारवाई केली असेल तर त्यांच्या लायसन्सवरती कारवाई करण्याचा देखील आपण या माध्यमातून काम करतो आहोत.
31 डिसेंबर जवळच येतोय. 31 डिसेंबरला एक रात्रीचा एक वेगळा उन्माद असतो रस्त्यांवरती, प्रत्येक रस्त्यांवरती. त्या अनुषंगाने काय प्रिकॉशन घेतली आहे तुम्ही?
31 डिसेंबर जो आहे तो अजून आता जरी दूर असला तरी आत्तापासूनच आपण जे आहोत ते ड्रिंक अँड ड्राईव्हची तपासणी करणं असेल, त्याच्याबरोबरीने आपण जे इंटरसेप्टर व्हेकलच्या माध्यमातून स्पीड जे आहेत, अतिवेगाने जाणारी वाहने आहेत त्यांच्यावरती कारवाई करतो आहोत. त्यामुळे सर्वांना एक आवाहन आहे RTO कार्यालयातर्फे की कुठल्याही प्रकारे आपण रॅश ड्रायव्हिंग रस्त्यावरती करू नये. अतिवेगाने वाहन चालवून अपघातग्रस्त किंवा अपघात घडेल अशा पद्धतीने आपण चालवू नयेत आणि कुठल्याही पद्धतीने एखाद्या अंमली पदार्थाचा वापर करून वाहन चालवू नये.
निश्चितच. आता जसं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तरुण वर्ग हा जास्ती असं नेहमीच म्हटलं जाते, इथे युवकांची संख्या जास्ती आहे आणि त्याच अनुषंगाने इथले वाहनांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. अनेक म्हणजे एकेका घरामध्ये आता प्रत्येकाची एक मोटरसायकल असते किंवा बाईक असते किंवा टू व्हीलर असते, म्हणजे आईची वेगळी असते, बाबांची वेगळी असते, दोन मुलांची वेगळी असते आणि प्रत्येक घरात एक फोर व्हीलर ही असतेच असते, की जे प्रमाण पूर्वी फार कमी होतं, एखादी मोटरसायकल कुठेतरी दिसायची. हे प्रमाण आणखीन पुढे वाढतही जाणार आहे. अशा वेळेस 2025 येतंय, जास्तीत जास्त अपघात होऊ नये अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. या अनुषंगाने 2025 साली 0 अपघात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून व्हावेत याच्यासाठी तुम्ही या सगळ्याच दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्यातल्या युवकांना काय संदेश द्याल?
2025 जे आहे, 2025 वर्ष आपल्याला निश्चितच अपघातमुक्त करायचं आहे. आपल्या जिल्ह्यात होणारे जे अपघात आहेत आणि त्या अपघातांमुळे रस्त्यावरती होणारा जो रक्तपात आहे आणि त्यात मेनली जो आहे तो तरुणांचा, की जे आपण जे म्हणतो की हा देश तरुणांचा आहे आणि तरुण जे आहेत ते आपल्याला प्रगतीला हातभार लावणारे आहेत, तर हे जे फॉर्मॅटिव्ह किंवा प्रॉडक्टिव्ह एज ग्रुप आहे त्याचा होणारा जो रक्तपात आहे तो निश्चितच आपल्याला कमी करायचा आहे. रस्त्यावरचा होणारा रक्तपात आपल्याला थांबवायचा आहे. त्या दृष्टीने आपण रस्त्यावरती इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम यासारख्या सिस्टीमचाही अवलंबन करतो आहोत, की ज्या माध्यमातून काय होईल की कुठल्याही प्रकारे व्हेकलला ऑब्स्ट्रक्शन न करता रस्त्यावरती सर्वत्र यंत्रणेचा वॉच राहील. पण त्याचबरोबरीने माझं सर्वांना आवाहन आहे की यंत्रणा किती जरी लक्ष ठेवून असली तरी आपण स्वतःचा एक वॉच जो आहे तो आपल्या स्वतःचं लक्ष आपल्या स्वतःच्या वागणुकीवरती ठेवावं. भले आपले आई वडील आपल्याला पाहत असतील नसतील किंवा आपले जे गार्डियन आहेत, आपले पॅरेंट्स आहेत, त्यांचं जरी आपल्यावरती लक्ष असेल नसेल तरी तरुणांनी जे आहे ते स्वयंशिस्तीनेच आपल्या वेगावरती नियंत्रण ठेवायचं आहे. सगळ्यात पहिला आपला ब्रेक जो आहे तो आपल्या मनाचा ब्रेक जो आहे त्याचा वापर करायचा आहे. व्हेकलचे जे ब्रेक आहेत ते आपल्याला साथ देतील न देतील याच्याबद्दल नंतरची गोष्ट आहे, कारण की अपघात होत असताना आपल्याला फार कमी असा रिस्पॉन्स टाइम मिळतो. पण जर का आपल्या मनाचा ब्रेक जो आहे तो जर का आपण व्हेकलवरती ठेवला तर तो सर्वोत्तम ब्रेक असणार आहे. त्यामुळे माझं या माध्यमातून आपलं सर्व तरुणाईला आवाहन राहील की आपण रस्त्यावरती ज्या वेळेला असू त्यावेळेला आपण आपल्या पालकांचा, आपल्यावरती अवलंबून असलेल्या आपल्या कुटुंबाचा आपण सर्वात प्रथम विचार करायचा आहे. आणि हे जे महामार्ग आहेत ते आपले समृद्धीचे महामार्ग कसे होतील आणि आपला रस्ते जे आहेत ते रस्त्यावरती आपल्याला कुठल्याही प्रकारचा रक्तपात कसा होणार नाही आणि ह्या रस्त्यांच्या माध्यमातून दळणवळण सुरक्षित होऊन आपल्याला त्यातून समृद्धी कशी मिळेल, आपला जो विकास जो आहे आपल्या जिल्ह्याचा तो कसा होईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि कुठल्याही प्रकारचं रोड रेज असेल किंवा कुठल्याही प्रकारचं रस्त्यावरचं अनियंत्रित करणारं वातावरण जे आहे, अनियंत्रित करणारं आपलं बेछूट वागणं जे आहे ते आपल्याला टाळायचं आहे. आणि त्या माध्यमातून आपल्याला 2025 हे वर्ष अपघातमुक्त वर्ष असं आपल्याला करायचं आहे आणि त्यातनं आपला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे तो अपघातमुक्त जिल्हा होईल यासाठी प्रयत्न करायचा आहे.
निश्चितच आज आपले प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काळे आपल्या स्टुडिओमध्ये आले आणि त्यांनी आत्ता जे शेवटी सांगितलेलं आहे ते निश्चितच महत्त्वाचं आहे की सर्वोत्तम ब्रेक हा आपल्या मनाचा ब्रेक आहे. तो जर असेल तर निश्चितच पुढे होणाऱ्या अप्रिय घटना आपण टाळू शकतो. आणि त्यांनी एक शब्द वापरला की रक्तपात, रस्त्यावरचा रक्तपात. खरंच हा रक्तपात जर आपल्याला थांबवायचा असेल तर मनावरचा ब्रेक हा सर्वोत्तम ब्रेक आहे आणि तो जर केला तर झिरो अपघातांचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नावलौकिक होण्यास फारसा वेळ लागणार नाही. हे सगळं आपल्या हातात आहे बंधूंनो आणि भगिनींनो.
निश्चितच काळेसाहेबांनी हा जो काही मूलमंत्र दिलेला आहे त्याचा अवलंब आपल्या जिल्ह्यातला प्रत्येक तरुण करेल, आपल्या जिल्ह्यातला प्रत्येक गाडी चालवणारा नागरिक करेल आणि आपला सिंधुदुर्ग जिल्हा झिरो अपघात जिल्हा, शून्य अपघात जिल्हा म्हणून नावलौकिकास येईल अशी आपण आशा करूया. काळेसाहेबांनी जो आपल्याला आपला अमूल्य वेळ दिलेला आहे त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या वतीने मी त्यांचे आभार तर मानतेच, परंतु त्यांनी दिलेला मनाचा ब्रेक हा उत्तम ब्रेक हा मूलमंत्र 100% तुम्ही तुमच्या मनात रुजवा आणि त्याचा अवलंब आजपासूनच सुरू करा. काळेसाहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात आणि अत्यंत अमूल्य अशी माहिती दिली त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.